तर फायनली आम्ही आलो बघा, घरातून पोचलो. बघा गाड्यांचं मागं
जागी चालत आता. अरे वर या लागलो घरी.
सोड त्याला, जाऊ दे त्याला, सोड सोड त्याला, या या. बोक्याला आमच्या गाडीवर बसायला जायचंय. कसला पाऊस झाला रात्री, इतकं पावसात भिजत भिजत आम्हाला अर्धा काम करायला लागलं. हे बघा अजून रानातलं पाणी बघा आटलं नाही. हे बघा गुजगुजीत भरलंय सगळीकडं पाणी. घरापर्यंत शिरायला आम्हाला सगळा चिखल चिखल झालाय. आमची काळूबाई बघा दिसते सगळीकडे पाणीच आहे. <laughs> आलाय हो पळत, जा जा पळ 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 पळ.
इथं धर, इथं इथं धर, इथं अरे इथं धर, इथं इथं धर, इथं.
त्याला आवडतं गार्डन फिरायला सगळं. हाय, स्वागत आहे तुमचं आमच्या family ब्लॉग मध्ये. पाऊस झालाय रात्री. लावतो तुम्हाला पाणी मागं
करा पाणी.
हा पाणी. हा मी मोबाईलचा व्हिडिओ चालू करूस तर पाणी गेलं. मागं.